दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
वैद्य सलमारा हे केरळ, कर्नाटका, महाराष्ट्र राज्यात संधिवात, मूळव्याध, मुतखडा आणि मणक्याचा आजार याच्यावर प्रसिद्ध वैद्य म्हणून एक नामांकित नाव आहे. ते जवळपास सव्वीस वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात निरंतर कार्यरत आहेत आणि हजारो रुग्णांसाठी ते आशास्थान आहेत. आता वैद्य सलमारा रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड जंजिरा आणि बोर्ली पंचतनमध्येही आपली वैद्यकीय सेवा बजावत आहेत. सलमारा आयुर्धाममध्ये मूळव्याध, मुतखडा, संधिवात, मणक्याचा आजार, कमरेचा त्रास, केस गळणे, डोकेदुखी, कावीळ, ॲसिडिटी, पित्तावरील सर्व त्रास, cholesterol, allergy, psoriasis, thyroid, blood pressure, साखर, त्वचाविकार आणि सर्व आजारावर या ठिकाणी खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार करण्यात येतात. सलमारा हर्बल्स यांच्या सहकार्यानं पंधरा जानेवारी रोजी मोफत हाडांची तपासणी आणि मूळव्याध उपचार शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सलमारा हर्बल्स यांच्या सहकार्यानं पंधरा जानेवारी रोजी मोफत हाडांची तपासणी आणि मूळव्याध उपचार शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये वैद्य सलमारा निर्मित उत्पादने सलमारा हर्बल संस्थेमार्फत रुग्णांना औषधाचा तीन दिवसीय नमुना पूर्णपणे मोफत देण्यात आला. यासोबतच रुग्णांवर सलमारा आयुर्धामा पंचकर्मा उपचार पद्धती देखील येथे करण्यात येतात. सर्व प्रकारच्या जुन्या दुखण्यांवर आयुर्वेदा उपचार पद्धती येथे उपलब्ध आहेत. येथे महिला पेशंटसाठी महिला थेरपिस्ट मार्फत उपचार करण्यात येतात. लकवा, अर्धांगवायूसाठी आयुर्वेदा पंचकर्मा उपचार करण्यात येतात. केस गळती, केस पांढरे होणे, केसात कोंडा होणे, डोळे चुरचुरणे या समस्यांवर वैद्य सलमारा यांचं सिद्ध अमृत हेअर ऑइल हे अत्यंत गुणकारी औषध आहे. वैद्य सलमारा यांच्याकडून खात्रीलायक उपचार करून घेण्यास त्र्याण्णव त्रेपन्न त्रेचाळीस त्रेसष्ट त्र्याहत्तर आणि एक्क्याण्णव चौसष्ट पंचवीस एकोणचाळीस नव्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधून आपली नोंदणी करून घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. मसाला गल्ली, गुंजाल मेडिकल समोर, मर्चंट बँकेजवळ, मुरुड जंजिरा बाजारपेठेत सलमारा आयुर्धामचे क्लिनिक असून तातडीने उपचार करून घेण्यासाठी येथे रुग्ण गर्दी करतायत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुरुड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.